काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा महाराजांचा एक सहाध्यायी किन्होळा येथील राहणारा वासुदेव गुरुकुलात असताना संधिवाताने आजारी झाला. त्याच्या हातापायाला संधिवात झाला होता. संधिवाताचा जोर एवढा होता की तो हाताने काहीही करू शकत नव्हता वा पायाने चालूही शकत नव्हता. हातापायाला भयंकर वेदना होत असत. गुरुजींनी गावातील वैद्यांकडून त्याच्यावर औषधोपचार सुरू केले. त्याचे हे अपंगत्व जायला जवळजवळ एक महिना लागला. या एक महिन्याच्या कालावधीत त्याची स्थिती अगदी शिशुवत झाली होती. त्याला स्वतःचे स्वतः काहीच करता येत नव्हते. अशा स्थितीत ज्याप्रमाणे आई आपल्या लहान बाळाचे सर्व काही करते, त्याप्रमाणे श्री महाराजांनी आईच्या प्रेमाने या वासुदेवाची सर्व सेवा केली. महिना दीड महिन्याने तो बरा झाल्यानंतर गुरुजींनी त्याला त्याच्या घरी जाऊन एकदा आईवडिलांना भेटून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे वासुदेव घरी जाण्यास निघाला. निघण्यापूर्वी त्याने गुरुजींना व गुरुमायला नमस्कार केला व इतर सर्व सहाध्यायींचाही निरोप घेतला. प्रल्हादाजवळ आल्यावर मात्र तो स्वतःला आवरू शकला नाही. त्याचा कंठ दाटून आला, डोळे भरून आले व प्रल्हादाच्या गळ्यात पडताच त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. तो अक्षरशः लहान लेकरासारखा स्पंदून स्पंदून रडू लागला व म्हणाला, अरे, घरीसुद्धा एवढ्या प्रेमाने माझे कोणी केले नसते. एवढा त्रास तू माझ्यासाठी सोसला आहेस. तू मनुष्य नाहीस रे बापा, केवळ देव आहेस, देव. तुला मनुष्य म्हणणे हे महत्पाप होईल. महाराजांचा खांदा त्याच्या अश्रूंनी अक्षरशः ओलाचिंब झाला होता. महाराज त्याच्या मस्तकाचं अवघ्राण करून त्याच्या पाठीवरून सारखा हात फिरवीत होते. सर्वांनीच त्याला सावरून धरले. महाराजांनी त्याचे अश्रू पुसले व म्हणाले, अरे, आता बरा झालास ना, असं बोलू नकोस. गुरुकुलातील आपण सर्व भावंडेच आहोत.
गुरुकुलातील सर्व विद्यार्थी व गुरुजीसुद्धा महाराजांचं हे बोलणं ऐकत होते. गुरुकुलातील सर्व विद्यार्थी भावंडे असल्याचा परिपाठ महाराज आपल्या आचरणातून, प्रेमभावनेतून सर्वांनाच देत होते. सहाध्यायींना तर महाराज करुणेचा सागर वाटू लागले, प्रेमस्वरूप वाटू लागले. आता गुरुकुलातील सर्व विद्यार्थी आपल्या मनातील कुठलीही गोष्ट वा वैयक्तिक अडचण त्यांना आत्मीय जाणून सांगू लागले. रिसोडच्या पश्चिमेस सिद्धेश्वराचं देवस्थान आहे. गुरुकुलातील दोन विद्यार्थ्यांनी रोज या ठिकाणी जाऊन सिद्धेश्वराची पूजा करावी असा गुरुकुलाचा नियम होता. त्याप्रमाणे आलटून पालटून दोन विद्यार्थी रोज पूजेला जात असत आणि तिथेच अमरदास बाबा नावाचे सिद्धपुरुष राहत, त्यांचं दर्शन घेऊन परत येत असत. एक दिवस तुकाराम धर्माधिकारी आणि बाबा कवी मंडन हे दोघे पूजेला गेले होते. पूजा आटोपून गुरुकुलाकडे येताना सिद्धेश्वर मंदिराच्या मागील बाजूस राहणाऱ्या ढोंगी बैराग्याचे कृष्णकृत्य त्यांच्या पाहण्यात आले. आपले कृष्णकृत्य या मुलांनी पाहिले असे त्याच्या लक्षात येताच आपले बिंग फुटेल या भीतीने त्याने या मुलांना धमकी दिली व म्हणाला, मला जादूटोणा येतो, खबरदार हे गावात कुणाला सांगाल तर तुम्हाला कुत्रा मांजर करून टाकीन, असा दम दिला. मुले भीतीने घाबरून गुरुकुलात आली व त्यांनी ही गोष्ट गुरुजींना न सांगता प्रल्हादाला सांगितली. महाराज म्हणाले, तुम्ही घाबरू नका, पाप तो करणार आणि शिक्षा आपल्याला देणार का? तुम्ही काळजी करू नका, उद्या तुमच्याबरोबर पूजेला येतो, पाहू काय होते ते. दुसऱ्या दिवशी महाराज व तुकाराम धर्माधिकारी पूजेला गेले. पूजा करून बाहेर आल्यावर तुकारामाला पाहून तो बैरागी कालच्याप्रमाणेच बरळू लागला आणि म्हणाला, माझा इंगा दाखवू का? तेव्हा महाराजांनी त्याच्याजवळ जाऊन, तू इंगा दाखवण्याआधी माझा एकदा हात पहा, असे म्हणून खाडकन त्याच्या थोबाडीत मारली. महाराजांच्या थापडीने त्याच्या डोळ्यापुढे अंधारी येऊन तो धाडकन जमिनीवर कोसळला. महाराजांचं हे रौद्र रूप पाहून तो अत्यंत घाबरला व काहीही न बोलता तिथून पळून गेला. या प्रसंगानंतर त्याचं तोंडही गावातील कुणाला पुन्हा कधीच दिसलं नाही. तो खरा साधू नव्हताच, अत्यंत कामी, विषयलंपट, लोभी असा भोंदू होता तो. महाराजांनी एका थापडीतच त्याच्या ढोंगीपणाचा चेंदूमेंदू करून टाकला. महाराज तुकाराम धर्माधिकारी बरोबर गुरुकुळात परत आले. हळूहळू ही गोष्ट सहाध्यायींना समजली. त्यांना प्रल्हादाच्या धाडसाचं फार कौतुक वाटलं व अभिमानही वाटला. गुरुजींच्या कानावर ही गोष्ट गेली तेव्हा त्यांनाही प्रल्हादाचा अभिमान वाटला व ते म्हणाले, केवळ भगवे लपेटून, गळ्यात माळा घालून, अंगाला राख फासून वैराग्याचा वेश धारण केल्याने कुणी साधू होतो का? ज्ञान नाही, भक्ती नाही, अंगी वैराग्याचा लेश नाही, मग अशा विषयासक्त ढोंग्यांना देव मिळेल का?
आणि हे काय इतरांना देवदर्शन करवतील? परंतु यांच्या वेशाला पाहून भोळीभाबडी जनता मात्र फसते. म्हणून साधूला खऱ्या अर्थाने ओळखल्याशिवाय, त्यांचं वैराग्य पारखल्याशिवाय त्यांच्या नादी लागू नये. म्हणून नामानुसंधानात असणारा, ईश्वरनिष्ठ व वैराग्यशील असाच साधू शोधावा. वरवरच्या चमत्कारालाही बळी पडू नये. भोंदूबाबांची अशीच फजिती होते. म्हणून बाह्यवेशाने नव्हे तर अंतरंगाने साधू व्हावे. असो. साधकहो, गुरुकुलामध्ये शिकत असताना परमपूज्य प्रल्हाद महाराजांचे आचरण बघून त्यांच्यासोबत शिकत असणाऱ्या शिष्यांच्या मनात महाराजांबद्दल काय विचार येत हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.